नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतो डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती स्पेशल खीर कशी बनवायची, साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण खीर बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण खीर रेसिपी बनवायला सुरुवात करू. खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं मी 2 चमचे कोलम तांदूळ घेतला आहे, स्वच्छपैकी धुवून घेतला आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे. 2 चमचे घेतले मी. 2 ते 3 चमचे खोबरं खीस घेतलं आहे, अर्धी वाटी साखर, थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे आणि 3 ते 4 वेलची कुटून घेतले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात तांदूळ काढून घेऊया. तुम्ही याऐवजी कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल. यामध्ये थोडं पाणी घालूया आणि मिक्सरला याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता इकडे मी पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याची आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे दणकून अशी. तुम्ही बघू शकता दुधाला चांगली एक उकळी काढून घेतली आहे आणि याच्यावरची साय बी बघू शकता तुम्ही. मी इथं फुल क्रीम म्हशीचं दूध वापरलं आहे. आपली साय बी चांगली आली आहे याच्यावर. आता आपण यामध्ये घालणार ती तांदळाची पेस्ट जी आपण मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतली. यामध्ये घालणार खोबऱ्याचा किस. 2 ते 3 चमचे खोबरं किसून घेतलं आहे. याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस घातला तरी चालेल. अर्धी वाटी साखर घालूया, ड्रायफ्रूट आणि वेलची पूड घालूया आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर पातळ वाटत असेल, जसजसं आपला यामधील तांदूळ शिजेल, तांदळाची पेस्ट शिजायला थोडा वेळ लागतो, जसं शिजेल तसं आपली ही खीर दाटसर होईल. आता आपण 10 ते 15 मिनटं चांगली खीर शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता 10 मिनिटे आपण चांगल्या प्रकारे शिजून घेतली आहे. यातील जो तांदळाची पेस्ट होती ते सुद्धा चांगल्या प्रकारे यामध्ये शिजली आहे. तुम्ही बघू शकता अशी दाटसर आपली खीर होण्यास सुरुवात झाली आहे. आता जरी ही आपल्याला पातळ वाटत असेल पण आपण यामध्ये तांदळाची पेस्ट टाकली आहे तर त्याने आपली खीर दाटसर होण्यात मदत होते. यामध्ये घालूया आपण तूप. 2 चमचे मी इथे तूप घालून घेते.
आणि आणखी 5 मिनिटे आपल्याला चांगल्या प्रकारे शिजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटं आपण खीर शिजून घेतली आहे. बघा किती दाटसर आपली खीर झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया, खीर काढून घेऊया एका बाउलमध्ये. बघा आपण एका बाउलमध्ये खीर काढून घेतली आहे. किती दाटसर आपली खीर झाली आहे तुम्ही बघू शकता. आता आपण आणखी यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आपण स्पेशल खीर बनवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी आवर्जून सगळीकडे खीर बनवली जाते. घरोघरी तसेच खीर पुरीचा बेत होतो. अशीच पिऊ शकता किंवा मग पुरीसोबत खाल्ली तरी चालेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. असेच छान छान रेसिपी पदार्थ बनवून खात जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील.